विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब यांच्या 133व्या जयंती उत्सवानिमित्त भिम महोत्सव समिती सातपूर शहर 2024 आयोजित ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा व भीमभूमी कार्यालय उद्घाटन समारंभ सातपूर राजवाडा येथे आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचे भूमिपूजन नाशिक पश्चिम विधानसभाच्या आमदार सीमाताई हिरे, डॉक्टर DL Karad, Salim मामा शेख, दिनकर पाटील, योगेश शेवरे, भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक नांगरे, खजिनदार रवींद्र नाना काळे, कार्याध्यक्ष मायाताई काळे, उपाध्यक्ष गीताताई जाधव, सविता काळे, सुजाता काळे, अरुण काळे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मोठ्या उत्साहात पार पडले. दरम्यान प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा भीम महोत्सव समितीच्या वतीने शाल, नारळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यंदाच्या वर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे समितीचे पदाधिकारी यांनी सांगितले.
प्रामुख्याने आपल्याला हा भीमोत्सव आपल्याला माहिती आहे की या भीमोत्सवामध्ये ती जी काही कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीच्या माध्यमातून आणि काही सदस्य आहेत त्यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. या कोर कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या अंग खांद्यावर घेऊन करत आहोत आणि करत असताना यामध्ये सर्वात मोठा जो वाटा असेल तर राजवाड्यातला जो प्रत्येक नागरिक आहे की ज्यांनी अनेक वर्ष या चळवळीला योगदान दिलेलं आहे, त्या चळवळीला खऱ्या अर्थानं पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्या सर्वांची डॉक्टर दादा आहे, आपलं जे काही मार्गदर्शन असेल या नाशिक पश्चिम विधानसभेचे आमदार सीमाताई आहेत. त्यानंतर 13 एप्रिलला या ठिकाणी आपण हे त्यानंतर 14 तारखेला या ठिकाणी भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आहे आणि या अनुषंगाने 3 असे आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत की जे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आहेत बाबासाहेब येरेकर की ज्यांनी नागपूरचे जे प्रकाश पाटणकर गायक आहेत की ज्यांनी आपल्या आवाजात अनेक विचार कार्यकर्त्यांना ऊर्जा निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अजून 2-3 कार्यक्रम आहेत आणि विचार प्रबोधनाचा कार्यक्रम की जे आपण त्या समाजामध्ये विचारवंत घेऊन हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत. हा सर्व आमचा कोर कमिटीचा विचार आहे आणि या विचाराला खऱ्या अर्थानं आपण जर सहकार्य केलं तर आपण भव्य दिव्य स्वरूपात हा कार्यक्रम या ठिकाणी अविरतपणे म्हणजे 3-4 वर्षानंतर येणाऱ्या काळामध्ये आपली जी तरुण पिढी आहे त्या पिढीच्या हातामध्ये विचार जातील हा आमचा मनोदय.
2 वर्ष आमचं नुकसान झाले, त्यामुळं आम्ही असं ठरवलं, सर्व गावकऱ्यांचा सल्ला घेतला. तर यावर्षी जो अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातपूर शहरामध्ये एकच पुतळा आहे, तो सातपूर राजवाड्यातील पुतळा आहे. त्या पुतळ्यावर कार्यक्रम करायचा आणि सर्व सातपूर शहरामध्ये समतेचं, बंधुत्वाचं असं एक नातं निर्माण करायचं. या भीमोत्सवानिमित्त सलग दादा 4 दिवस कार्यक्रम असणार आहे. 2 दिवस फुले शाहू आंबेडकर विचार मांडणारे साहित्यिक या ठिकाणी येणार आहे. अनुभवनी सायकल ख्यातनाम गायक प्रबोधनकार श्री प्रकाशजी पाटणकर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. 20 तारखेला दुसरे आंबेडकरी शायर साहेबराव येरेकर यांचा देखील अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे. हा भीमोत्सव व्यापक पद्धतीचा होणार आहे. तुमच्या सर्वांचे मोठ्यांचे आशीर्वाद, लहानांचं सहकार्य या भीमोत्सवाला लागणार आहे. सर्वांनी या भीमोत्सवामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी भीमोत्सवामध्ये सामील व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
त्यांचं खरोखर आपण सर्वांनी या परिसरातल्या नागरिकांनी, जाणत्या लोकांनी अभिनंदन करायला पाहिजे, कारण इतक्या लोकांनी एकत्र आणणं काही सोपी गोष्ट नाही आहे. दुसरं वैशिष्ट्य जे दिसतंय ताई की ह्या सगळ्या कार्य परंतु प्रबोधनावर फार मोठा भर आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांचा जीवनपट हा विचार सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो. ही खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नेहमी खंत वाटायची, सर्व जाती धर्माचा उद्धार करण्याचा.
की पायात चप्पल नसली तरी चालेल, पण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी त्या सर्व मुलांना सांगू इच्छिते की शिक्षण घ्या आणि बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संविधान केलेलं आहे त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला सहभागी व्हा. सातपूरकर वासियांना देखील मी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी, मुलांनी, सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय महाराष्ट्र, जय हिंद.
उपस्थित राहणं हे सुद्धा एक नशीबच आहे. ठीक आहे, दोन वर्षापूर्वी आपण ASIच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करायचो. ठिकाण जरी चेंज झाला असेल पण दादा विचार तेच आहे. त्यामुळं मी भीमोत्सव समितीला विनंती करणार आहे, आपण ठिकाण जरी चेंज झाला असेल पण आम्ही सर्व बसलेले या ठिकाणी सातपूर शहरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व धर्मीय पदाधिकारी आपल्यासोबत तन मन धनाने आम्ही उपस्थित राहू अशी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
कमी प्रमाणात आपल्याकडे उपस्थिती आली होती. तर या मला खरंच ऐकून खूप आनंद झाला, कारण आपण सर्वजण इथे येतच असतो, प्रत्येक जण इथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात आणि त्यामुळे इथे आल्यानंतर साहजिकच या कार्यक्रमांचा सुद्धा आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा आनंद त्यांना घेता येणार आहे. आपण एक खूप वेगळी अशी कल्पना आणलेली आहे की ऐतिहासिक देखावा जो नाशिक रोड असेल किंवा द्वारका असेल इथे होत असतो, त्या पद्धतीने आपण इथे यावेळेस जरा आगळं वेगळं स्वरूप इथे केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चित मला वाटतं याचं एक आकर्षण सगळ्यांना असणार आहे आणि ते बघण्यासाठी सर्वजण इथे येतील. आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सर्व सातपूरकरांच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने इथे होत असते. 5 ते 6 वर्षापासून आपण सर्वजण त्या कार्यक्रमांचा देखील आनंद घेत असतो. आणि त्यामुळे निश्चितच आपल्याकडे कुठला पक्षभेद नाही, त्याचबरोबर धर्म नाही, कुठलाही व्यक्ती वेगळी नाही, असे सर्वजण एकत्र येऊन या सर्व कार्यक्रम आपण आयोजन करते. मोठी जबाबदारी आपल्यावर आहे, कारण अध्यक्ष सगळ्यांकडे जे योगदान असेल ते आम्ही आपल्याला पूर्णपणे मदत करू याची मी आपल्याला ग्वाही देते आणि सर्वांना पुढील उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. आजच्या होळी पौर्णिमेच्या देखील शुभेच्छा देते.
त्यांना मुक्त केलं पाहिजे. बाबासाहेब हे सर्व धर्मियांचे, बाबासाहेब ओबीसीचा सगळ्यांचा विचार करणारे बाबासाहेब आहे. आणि हे बाबासाहेबांचं काम या सातपूरमध्ये तुम्ही बघितलंय की सर्व जाती धर्माचे लोक या समितीमध्ये असतात. सीताताई माझी मुलगी आहे, परंतु ती उपाध्यक्ष आहे. मला सांगा, माझा नातू आहे नागरे कार्याध्यक्ष आहे, मायताई कार्याध्यक्ष आहे. अनेक असे सलीम मामासारखे लोक आहेत, मौलेसारखे लोक, सर्व जाती धर्माचे लोक आपण या महोत्सवामध्ये घेतो. बाळांनी जी तिकडे जी चालू केलेली संकल्पना, बाळांनी पण सांगितलं आंबेडकर जयंती देखील एकच झाली पाहिजे. आणि खरंच दादा एकच होती. तुम्ही बघितलं लोक पण वर्गाने घेतात, नुसतं पोस्टर लावतात, पण आमच्याकडं मिरवणूक नृत्य सांस्कृतिक कार्यक्रम निघतो. सातपूरचं सगळं नाव आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पुऱ्या पंचक्रोशीमध्ये नाही तर पश्चिम भागापर्यंत पोहोचवतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे, मी जास्त जर बोललो तर अजूनही ताईंचा देखील खरंच अनमोल वेळ आहे तुमच्या सगळ्यांचा. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला विनंती करतो या कार्यक्रम.
देवानंद बापांनी जो पाडला आणि सगळं गाव मिळून एकच जयंती साजरी करताय, त्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहे.
नाशिक रोड आणि नाशिक सातपूर कशा पद्धतीने?
त्याचबरोबर नाशिक रोड सारखी व नाशिक सारखी भीम जयंती या शहरामध्ये, सातपूर शहरामध्ये साजरी होणार आहे. सगळ्या नागरिकांच्या वतीने, खासदार हेमंत आप्पा गोडसे कार्यालयाच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी आपण सर्व महापुरुषांची जयंती ही खूप मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि डॉक्टर बाबासाहेबांची सुद्धा जयंती आपण खूप आगळीवेगळी पद्धतीने साजरी करतो. आणि याही वर्षी देखील खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप उत्साहात एक भारतीय सण म्हणून आपण ती साजरी करू. नवीन कार्यकारिणी मी खूप अभिनंदन करतो आणि सर्वांनी याच्यात सहभागी होऊन आपल्या सर्व कार्यक्रमाची खूप मोठी शोभा वाढवावी अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो, थांबतो.
सगळ्या गाव मिळून एकच जयंती साजरी करताय, त्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहे.
नाशिक रोड आणि नाशिक सातपूर कशा पद्धतीने?
त्याचबरोबर नाशिक रोड सारखी व नाशिक सारखी भीम जयंती या शहरामध्ये, सातपूर शहरामध्ये साजरी होणार आहे. सगळ्या नागरिकांच्या वतीने, खासदार हेमंत आप्पा गोडसे कार्यालयाच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
ओके.
थोडं जोरात बोला. सॉरी सर, नाही, जोरात बोला.
एक मिनिट, एक मिनिट, खुर्चीचा आवाज नका.
ओके.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने जो या ठिकाणी भव्य दिव्य असा ऐतिहासिक नियोजित देखावा आहे, त्याचं स्टेजचं भूमिपूजन आज सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. ज्या महामानवाने या देशाला संविधान दिलं, प्रत्येकाला आपले अधिकार दिले, त्या महामानवाची जयंती सर्वांना एकत्र करून या ठिकाणी साजरी होत आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो व या समितीच्या वतीने आपल्या सातपूर भागात एक ऐतिहासिक देखावा जो सादर होणार आहे त्याचं सर्वांनी सहपरिवार दर्शन घ्यावे. ज्या महामानवाने आपल्या सर्वांना आपले अधिकार दिले त्यांची जयंती ही प्रत्येकाच्या घराघरात साजरी झाली पाहिजे. त्यांचे विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजेत. मी अशी विनंती करतो व या महामानवास अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी काळोजी काळे, रवींद्र काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, आनंदा काळे, वसंत पंडित, शामराव काळे, विनोद काळे, राजू काळे, राजू सोनवणे, अशोक उशिरे, भारत काळे, मोगल काळे, रमेश काळे, अमर काळे, राजू नेटावटे, भीमराज काळे, एकनाथ ताठे, नंदू काळे, संगम काळे, उत्तम गायकवाड, रवींद्र देवरे, गोकुळ निगळ, शांताराम निगळ, दीपक मौले, बाळा निगळ, निलेश भंदुरे, संजय जाधव, भगवान काकड, किसन शेवकर, विनोद निगळ, विजय अहिरे, भारत भालेराव, निशांत शेट्टी, पंडित नेटावटे, दौलत काळे, श्रीधर पंडित, राजेश काळे, कुणाल काळे, तुषार काळे, सिद्धांत काळे, राहुल काळे, योगेश काळे, राहुल काळे, रोहित काळे, कुणाल गांगुर्डे, विनोद आवारे, सुनील चंद्रमोरे आदी भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पद्मराज काळे यांनी अतिशय सुंदररित्या केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.